नमस्कार. कांद्याचे बाजारभाव जे आहे कमीत कमी या ठिकाणी 4 ते 5 हजार रुपये झालेच पाहिजे, तर जे शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. तर बघूयात कांद्याचे बाजारभाव. सर्वांना सर्वप्रथम विनंती करतो, व्हिडिओला लाईक करा. नगरमध्ये जास्तीत जास्त 1800, सरासरी 1150. मुंबईमध्ये कमीत कमी 1000 तर जास्तीत जास्त 1700 रुपये, सरासरी 1350 रुपये मार्केट मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. 13,836 क्विंटलची आवक मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी वाढण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढले पाहिजे, तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असे म्हणता येईल. यानंतर अकोलामध्ये कमीत कमी 600, सरासरी 1200, जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 347 क्विंटलची आवक जवळपास अकोला या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे कांद्याचे बाजारभाव पुढच्या काही काळामध्ये वाढण्याची गरज आहे. सध्या उत्पादन खर्च या ठिकाणी निघणे अशक्य झालेले आहे. मग अकोल्यामध्ये बघा, कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी 5000 रुपये झालाच पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना या ठिकाणी परवडेल.